श्रोते हो नमस्कार. आज आपण भगवद्गीतेमधील 12वा अध्यायाचा 10वा आणि 11वा श्लोक शिकणार आहोत. जर आपण आमच्या या संस्कृत साधना चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. अभ्यासेप्य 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 समर्थोसी समर्थोसी अभ्यासेप्य समर्थोसी. यामध्ये सला पहिली विलांटी, सी ऱ्हस्व म्हणायची. अभ्यासेप्य समर्थोसी अभ्यासेप्य समर्थोसी. थला एक काना एक मात्रा, थो थोडं लांबवायचं, दीर्घ असं म्हणायचं. अभ्यासेप्य समर्थोसी अभ्यासेप्य समर्थोसी अभ्यासेप्य समर्थोसी अभ्यासेप्य समर्थोसी. अशा प्रकारे प्रॅक्टिस करायची आहे. मत्कर्म परमो भव मत्कर्म परमो भव. मत्कर्म, त आणि क हे जोडाक्षर आहे, त्यामुळे तचा थोडा उच्चार आला पाहिजे. मत्कर्म परमो भव मत्कर्म परमो भव. मला एक काना एक मात्रा मो, थोडं दीर्घ स्वरात म्हणायचं. मत्कर्म परमो भव मत्कर्म परमो भव मत्कर्म परमो भव. शिकताना प्रॅक्टिस करताना असेच थोडे थोडे मंत्र म्हणायचे, पूर्ण मंत्राची प्रॅक्टिस करायची नाही. मत्कर्म परमो भव मत्कर्म परमो भव. त्याचा अगदी थोडासा उच्चार आला पाहिजे, पूर्ण त स्पष्ट म्हणायचं नाही. मत मत मत्कर्म परमो भव मत्कर्म परमो भव. अशा प्रकारे. मदर्थमपि मदर्थमपि कर्माणि कर्माणि. मा दीर्घ म्हणायचं आणि णी हे ऱ्हस्व म्हणजे लवकर म्हणायचं.
णी ण बाणाचा आहे, त्यामुळे ण असा उच्चार आला पाहिजे. मदर्थमपि कर्माणि, मदर्थमपि कर्माणि, मदर्थमपि कर्माणि, मदर्थमपि कर्माणि, मदर्थमपि कर्माणि. थोडा हळू. मदर्थमपि कर्माणि, मदर्थमपि कर्माणि. अशा हळू म्हणा, जास्त फास्ट म्हणू नका. मदर्थमपि कर्माणि, मदर्थमपि कर्माणि कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. कुर्वन्, कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. मवाप या ठिकाणी प, स आणि य यांचा उच्चार आला पाहिजे. मवाप्स्यसि, कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. कुर्वन् पुढे नचा उच्चार आहे, त्यामुळे कुर्वन्, कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि, कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. यामध्ये दीर्घ स्वर कुठलाही नाही, फक्त वला एक काना असल्यामुळे वा हे थोडं दीर्घ म्हणायचं. कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि, कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि, कुर्वन् सिद्धिमवाप्स्यसि. पुढचा श्लोक. अथैतदप्यशक्तोऽसि, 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 अथैतदप्यशक्तोऽसि कर्तुं मध्योगमाश्रितः, कर्तुं मध्योगमाश्रितः, कर्तुं मध्योगमाश्रितः, कर्तुं मध्योगमाश्रितः. मी जेवढ्या एवढ्या मंत्राची प्रॅक्टिस करतोय तेवढ्याच मंत्राची आपण सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचा आहे. सर्वकर्मफलत्यागं, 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 सर्वकर्मफलत्यागं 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 ततः कुरु यतात्मवान् ततः कुरु यतात्मवान् ततः कुरु यतात्मवान् ततः कुरु यतात्मवान्. आता तच्या पुढे दोन टिंब असल्यामुळे त्यावरती जोर द्यायचा आहे. ततः कुरु यतात्मवान ततः कुरु यतात्मवान. ता वा याला दीर्घ उच्चार आला पाहिजे. ततः कुरु यतात्मवान ततः कुरु यतात्मवान ततः कुरु यतात्मवान. अशा प्रकारे दोन श्लोकाची प्रॅक्टिस करायची आहे, सराव करायचा आहे. म्हणजे 11-11 वेळेस हे अर्धे अर्धे मंत्र म्हणायचे आहे रोज, म्हणजे हे शब्द आपल्या चांगल्या प्रकारे तोंडामध्ये बसतील. आजच्यासाठी एवढं पुरेसं. पुन्हा एकदा सांगतो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.